नमस्कार, मी अमोल बिहाळे, ICL कंपनीचा अकोट येथील प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलो आहोत प्रगतिशील शेतकरी श्री शंकरराव देठे यांच्या शेतात, ज्यांनी आपल्या बनाना 1, 2 ICLचा पूर्ण पोर्टफोलिओ फॉलो केलेला आहे. त्यांच्याकडून आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शंकर देठे, वडाळी देशमुख, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मोबाईल नंबर 9730581225. मी हे केळी पिकाची लागवड केलेली आहे. तरी त्यानंतर समजा अमोल भाऊचं आणि माझं या वर्षाला केळी लागवडनंतर कमीत कमी 2 ते 3 महिन्यानंतर वेळेनं भेट झाली आणि वेळेनं भेट झाल्यानंतरही समजा अमोल भाऊनं मला या ICL कंपनीबद्दलची माहिती दिली आणि ते म्हणत की आमचे एक वेळा तुम्ही प्रोडक्ट वापरून बघा. मग त्यानंतर 2-3 महिन्यानं वेळच झाल्यानंतरही समजा त्या कंपनीचे एवढे काही जोरदार रिझल्ट आलेले आहे की त्यांनी मला मग बनाना 1 सांगितलेलं आहे पहिल्यांदा आणि बनाना 2 अशा 2 स्टेप बाय स्टेप खतांचा वापर केलेला आहे. त्यानंतर मग असं झालं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा आम्ही प्लॉट चालवला. खर्चाचंही बजेट एकपरी कमी आहे, पद्धतशीर आहे आणि त्याचे रिझल्ट म्हणजे आता तुम्ही हा केळीचा घड बघू शकता, हे संपूर्ण केळीच बघू शकता, कारण की हा कमीत कमी 30 किलो ते 32 किलोच्या राशीचा घड आहे हा. या कंपनीबद्दल बोलायचंच काम नाही आहे.
आणि बाकी केळाची लेंथ वगैरे काय वाटतं तुम्हाला?
हो, आता हे जसं आम्ही याचे त्यांच्या मार्गदर्शनानुसार समजा स्प्रे वगैरे घेतलेला आहे याला 2.
कलर
आता हे बेपारी कोणता याला तर बिलकुल याच बगीचातला माल मागायला तयार आहेत. आता ती जो पाहून गेला आणि एक गाडी कापून नेली की तो म्हणते ते अडतवाल्याला की बुवा आम्हाला या बगीचातला माल द्या म्हणून. एक नंबरची क्वालिटी येते या मालाची.
आणि घडाचा कलर अखेरपर्यंत पोपटी राहते.
हो, एकदम बेस्ट.
धन्यवाद.